Audio Jungle.
नागरी समस्यांच्या बाबतीत हाजी हमीद कॉलनी नागरिकांचे परभणी महानगरपालिकेला निवेदन. पावसाळा सुरू झाला असून परभणी शहरातील अनेक भागांमध्ये अजून रस्तेही खराब झाले आहेत. तसेच नाल्या संदर्भातही समस्या उद्भवल्या आहेत. शहरातील दर्गा रोड, पारवा गेट येथील हाजी हमीद कॉलनी परिसरातील नुकत्याच झालेल्या पावसामुळे पारवा गेट रोड ते हमीद कॉलनी येथील फक्त चिखल आणि संपूर्ण नालीचे पाणी रस्त्यावर आल्याने नागरिकांना येण्या जाण्यासाठी फार मोठी अडचण होत आहे. या बाबतीतील परिसरातील नागरिकांनी वेळोवेळी परभणी शहर महानगरपालिकेला निवेदन दिले, परंतु अद्यापही तिथे रस्त्याचे काम झाले नाही आणि पावसाळा आला की या समस्या जास्त प्रमाणात उद्भवत असतात. या संदर्भात आज 2 जून रोजी शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हाध्यक्ष भाई कीर्तिकुमार बुरांडे यांच्या नेतृत्वाखाली या परिसरातील नागरिकांच्या शिष्टमंडळाने परभणी शहर महानगरपालिकेचे आयुक्त यांना निवेदन सादर केले. सदरील रस्ते व नाली संदर्भात तात्काळ उपाययोजना करावी, तसेच तात्पुरत्या प्रमाणात मुरुम टाकून द्यावा आणि नाल्यांचीही साफसफाई करावी, अशी या निवेदनाच्या माध्यमातून कळवण्यात आली आहे. या निवेदनावर भाई कीर्तिकुमार बुरांडे, भाई रहीमुद्दीन अन्सारी, नसीर खान, नदीर खान, निसार खान, शब्बीर खान, शेख नसीर भाई, अराफत खान, नसीर खान, सय्यद इस्माईल, सय्यद उमर, सय्यद जाफर यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
परभणी शहरातील दर्गा रोड परिसरातील हाजी हमीद कॉलनी जी काय आहे, ती जवळपास हाजी हमीद कॉलनी ही 20 वर्षापूर्वी त्या ठिकाणी वसलेली आहे. परंतु तुम्ही जर आता त्या ठिकाणी जाताना पाऊस पडल्याच्या नंतर अक्षरशः हाजी हमीद कॉलनीतील सगळ्या रहिवाशाला मोटरसायकल असेल, सायकल असेल, कोणती बी गाडी जा, कोणतीच गाडी ह्या नागरिकांना त्यांच्या कॉलनीमध्ये घरापर्यंत घेऊन जाता येत नाही. त्या सगळ्या गाड्या त्यांना पारवा गेट पशी रोडला लावा लागतात. त्याचं कारण एक, त्यांच्या जे काय कॉलनीमध्ये चिखल जे काय झालेलं आहे नालीचं आणि जे काय रस्त्याचं पाणी आहे, हे सगळं एक झालेलं लक्षात ठेवा. खरं तर एवढी वाईट गोष्ट आहे की तुम्ही परभणी शहरामध्ये सगळीकडे कुठं डांबर रोड करायला, कुठं सिमेंट रोड करायला, याचा आनंद आहे आम्हाला. सगळी परभणी रोड त्या ठिकाणी रोड चांगले होत आहेत, परंतु आमची किमान अपेक्षा अशी आहे, सगळीकडे डांबर रोड, सिमेंट रोड होत असताना किमान आमच्या फक्त नाल्या तरी जेसीबीनं मशीननं काढून घेण्यात याव्यात आणि त्या रोडवरती मुरुम आणून टाकून आम्हाला चोपून घ्यावा. किमान आमच्या लेकरा बाळाला शाळेतून आल्याच्या नंतर, आमच्या वृद्ध माणसाला घरी जाता येता येईल एवढी तरी आमची सोय करावी, अशी आमची अपेक्षा आहे. आम्ही उन्हाळ्यामध्ये हे लोक कसं भागवायचे तर भागवतात, परंतु पावसाळ्यामध्ये मात्र ह्या लोकांना त्यांच्या घरापर्यंत जाता येत नाही आणि त्याच्यामुळे निर्माण झालेली जी काय दुर्गंधी आहे, रोगराई आहे, ह्याचं तर महानगरपालिकेच्या कुणालाच देणं घेणं नाही. परंतु किमान साध्या अपेक्षा, आम्हाला घरापस्तोर जाण्यासाठी किमान रोड तरी करावा. वारंवार मागणी केली. सांडभोर मॅडम असताना सुद्धा आम्ही दरवर्षी यायचं, परंतु त्यांचा तर असा प्रॉब्लेम होता की प्रश्न सोडवायचा लांबच राहिला, नुसतं बोलता बोलता मध्येच खटकायचं, इगो आठवायचा, त्याच्यामुळे हे सगळं लांबत गेलेलं आहे. परंतु आता जे काय धैर्यशील जाधव साहेब आले तर त्यांच्यासोबत काही एक दोन गोष्टी नागरी सुविधाबद्दल चर्चा झालेल्या आहेत. त्यांच्या बोलण्यातून, त्यांच्या व्यवहारातून असं जाणवलं किमान त्यांच्या काळामध्ये ही गोष्ट होऊ शकते. परंतु आजची पुन्हा दुर्दैवाची गोष्ट होती, हे सगळे लोक काम मोलमजुरी करणारे माणसं आहेत, वेळ काढून ह्या ठिकाणी आले होते, परंतु खाल्ला कुठलाच अधिकारी उपलब्ध नाही. आयुक्त नाही त्याच्याबद्दल आमचं काय म्हणणं नाही. ते समजा रजा टाकून गेले, रजेवर गेलेले आहेत, तरी पण त्यांनी बाहेरून सुद्धा ह्या ठिकाणी आम्हाला ह्या अधिकाऱ्याला भेटण्यासाठी त्यांनी माणूस उपलब्ध करून दिलेला आहे. आमची एवढीच विनंती आहे की आम्हाला फक्त नाल्या काढून द्या एकदा आणि त्या ठिकाणी मुरुम टाकून द्यावा, एवढी आमची साधी अपेक्षा आहे.
नमस्कार, महानगरपालिकापाशी आले होते आम्ही आता अर्ज द्यायला. शेतकरी कामगार पक्ष, त्याचं नाव शेतकरी कामगार पक्ष, त्याच्यासाठी आम्ही सगळे नागरिकाला घेऊन हाजी हमीद कॉलनी महापालिकाचे महापालिकामध्ये आले होते. आणि आतापर्यंत कमीत कमी 30-25 वर्षाची जुनी बस्ती आहे हाजी हमीद कॉलनी. आणि लहान लहान लेकरा बाळा आहे, ते जे मच्छर आणि जास्तीत जास्त पाणीची दुर्दशा बेकार आहे. म्हणजे रोडच्या नाल्याचं पाणी रोडवर आले, जायला त्रास होते खूप नागरिकाला. आणि चिखल पण जास्ती आहे, गाडी मोटर कुठं रोडावर ठेवता येते. आणि जे लहान लेकरा बाळा आहे, जे सिव्हिलमध्ये यायला जे प्रेग्नंट महिला बिला येते, त्याला पण यायला त्रास आहे. आणि हार्टचे पेशंट बुजुर्ग त्याला पण त्रास आहे. आमची महापालिकाला जास्तीत जास्ती हे तितकं आम्हाला करून द्यावे हे विनंती आहे आमची गव्हर्नमेंटला. आणि लवकरात लवकर आयुष साहेबाला गुजारीच आहे आमची की करून द्या, आमची जे परेशानी आहे ते करून द्यावे.